कोरेगाव तालुक्याच्या मुख्य ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. कोरेगाव तालुका, कोरेगाव, जिल्हा सातारा हे तालुक्याचे मुख्य ठिकाण असून येथे मुख्य नगरपंचायत कार्यालय आहे. तरी देखील कोरेगाव बाजारपेठेतील रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून कोरेगाव बाजारपेठेत काँक्रिटीकरणाचे काम सुरू असून ते अर्धवट टप्प्यात सोडले आहे. राम मंदिर ते बाजार पटांगण हा रस्ता विशेषतः खराब स्थितीत आहे. पावसाळ्यात नागरिकांना चिखल व खड्ड्यामधून जावे लागत आहे. खड्ड्या आठवड्यात सोमवार व गुरुवार असे दोन बाजार भरत असूनही नगरपंचायतीकडून याकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. रस्त्याच्या कामादरम्यान टाकण्यात आलेल्या नळाच्या पाईपलाईन वारंवार फुटत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात आहे. यामुळे जाणून बुजून काम लांबवले जात आहे का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. नगरपंचायत प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून आवश्यक निधी मंजूर करून रस्त्याचे काम पूर्णत्वास न्यावे, ही नागरिकांची मागणी आहे. पाहुयात रस्त्याची दयनीय अवस्था. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अजूनपर्यंत तुम्ही तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या भागातील नवनवीन बातम्या तत्काळ आपल्या मोबाईलवरती मिळवा. धन्यवाद.